नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. सटाणा तालुक्यामध्ये भाजप पक्षाचे मुळं ज्यांनी रोवली आणि खऱ्या अर्थाने भाजप पक्षाशी एकनिष्ठ राहून त्यांनी संपूर्ण तालुक्यावर भाजप पक्ष हा वाढवला, असे स्वर्गीय अर्जुनराव जगन्नाथ अहिरे आप्पा यांचा वारसा घेऊन पुढे येणारे आपले दीपक दादा दीपक अहिरे, आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत, त्यांच्याशी विशेष चर्चा करणार आहोत. कारण निवडणुकींचे रणधुमाळी सुरू आहे आणि यामध्ये सटाणा नगर परिषदेची निवडणूक संपन्न होत आहे आणि आपण जर बघितलं तर संपूर्ण रणधुमाळी सटाण्यामध्ये सुरू असताना ज्यांच्यावर ह्या संपूर्ण प्रचाराची प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी होती ते म्हणजे आपले दीपकराव अहिरे, स्वर्गीय अर्जुनराव अहिरे यांचे ते चिरंजीव आहेत आणि या संपूर्ण भाजप पक्षामध्ये ते एकनिष्ठपणे काम करत आहेत आणि भाजप पक्ष वाढवण्यामध्ये देखील त्यांनी मोठा सिंहाचा वाटा उचललेला आहे आणि प्रचार प्रमुख म्हणून आज या निवडणुकीमध्ये त्यांची जबाबदारी आहे. खऱ्या अर्थाने प्रथमतः दीपकजी, मी आपले प्रबंधभूमीमध्ये स्वागत करतो.
नमस्कार.
नक्कीच आपण प्रचार प्रमुख म्हणून, भाजप प्रचार प्रमुख म्हणून या ठिकाणी निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. ही जबाबदारी आपल्यावरती आता आहे आणि आज आपला प्रचाराचा शेवटचा दिवस आणि उद्या या ठिकाणी मतदान प्र प्रक्रिया पार पडणार आहे. खऱ्या अर्थाने आपण जो काही प्रचार यंत्रणेमध्ये आपण स सक्रिय सहभाग होते आणि ही संपूर्ण प्रचार यंत्रणा होती, त्याला कसा म्हणजे प्रतिसाद आपल्या पक्षाला मिळाला, जनतेच्या काय अपेक्षा होत्या, जनतेकडून कसा प्रतिसाद मिळाला, काय सांगाल?
प्रथमतः भारतीय जनता पक्ष maharashtra प्रदेशाने जी जबाबदारी माझ्यावर सोपवली प्रचार प्रमुखाची, त्याबद्दल प्रथमतः मी भारतीय जनता पक्षाचे मनापासून आभार मानतो. जेव्हापासून प्रचार सुरू झाला, उमेदवारी घोषित झाल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि अतिशय उत्साहाने हिरिरीने सर्वजण प्रचारामध्ये सहभागी आहेत आणि आम्ही घराघरामध्ये जाऊन आमच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार केलेला आहे.
बरोबर. अरे वा. हम्म, हम्म. बरोबर.
वातावरण अतिशय सकारात्मक आणि पोषक आहे.
बरोबर.
एकसंघपणे विजयासाठीच आम्ही सर्वजण निवडणूक लढवत आहोत आणि जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आम्ही तीन तारखेला नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि आमचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार विजयी होतील असा आशावाद आम्हाला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नक्कीच. हम्म, हम्म. नक्कीच. या संपूर्ण निवडणुकीमध्ये मोठी जबाबदारी आपल्यावरती होती आणि संपूर्ण जो भाजप पक्ष आहे तालुक्यामधील या यामध्ये आपण सक्रिय आहात. नेमकी आपल्या भारतीय जनता पार्टी सटाणा शहर आणि ग्रामीण म्हणजे सटाणा तालुक्यात नेमकी कशी परिस्थिती आहे पक्षामध्ये, पक्ष एक संघ आहे का?
पक्ष हा पूर्वी एक संघ आहे, आत्ताही एक संघ आहे आणि भविष्यातही राहील. काही प्रमाणात उमेदवारी न मिळाल्यामुळे काही उमेदवारांची नाराजी पण आहे, हे आपल्याला नाकारून चालणार नाही.
हम्म. बरोबर.
पण पक्ष आहे, पक्षाचा आदेश आहे आणि तो पक्ष कार्यकर्त्याला मानला पाहिजे, ही भूमिका माझी आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. खऱ्या अर्थाने आत्ता जो एक प्रश्न आहे तो महत्त्वाचा आहे, कारण की स्वर्गीय अर्जुन आप्पा हे आपल्या सटाणा शहराचे नगरपंचायती नगर परिषदेचे नगराध्यक्ष होते आणि भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थाने कोणी रुजवली असेल तर त्यांनी रुजवली असेल. खऱ्या अर्थाने त्यांचं नाव घेऊन विरोधक सुद्धा आज प्रचार करत आहेत. नेमकी ह्या एकंदरीत परिस्थितीवरती काय सांगाल?
स्वर्गीय अर्जुनराव आप्पा अहिरे आणि सटाणा नगर परिषद हे एक समीकरण आहे.
बरोबर.
स्वर्गीय अर्जुनराव आप्पांनी जे पंधरा वर्ष नगरसेवक पद भूषवलं, तदनंतर दोन हजार एक ते दोन हजार सहा या कार्यकाळामध्ये जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने, भारतीय जनता पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाने त्यांना थेट नगराध्यक्षपदी निवडून येण्याची संधी लाभली आणि त्या कार्यकाळामध्ये त्यांनी जे प्रचंड विकास कामं केली, दिलेला जो विकास कामां विकासनामा होता तो त्यांनी पूर्ण करण्याचं काम केलं.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
चिखलमुक्त सटाणा असो, घर घर चलो अभियान असेल, पक्षाचं कार्य त्यांनी केलं, शहर विकासाचं काम केलं आणि त्या निमित्ताने त्यांची प्रतिमा एक विकास पुरुष म्हणून प्रत्येकाच्या शहरवासियांच्या मनात आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणून आपला भारतीय जनता पक्ष तर त्यांचं नाव घेतोच, पण विरोधकही त्यांचं नाव घेतात.
हो. बरोबर.
ही आपल्या खऱ्या अर्थाने ही विकास कामांची आपली पोच पावती आहे.
नक्कीच. खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी सटाणा एक वेगळा इतिहास असलेले या सटाणा शहरामध्ये पार्टी काम करत आहेत. खऱ्या अर्थाने आपण बघितलं की भाजप म्हटलं तर सटाणा, सटाणा म्हटलं की भाजप. तळागाळापासून तर शहरापासून तर सर्वीकडे भाजपाचाच बोलबाला आपल्याला बघावयास मिळतो. परंतु या निवडणुकीमध्ये बंडखोरी बघण्यास मिळाली, पक्षाच्या पक्षाने बंडखोरी बघण्यास मिळाली आणि त्याचंच कारण सांगितलेलं की निष्ठावंतांना डावललं गेलं. या एकंदरीत या विषयावरती काय सांगाल?
बघा, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मला संधी मिळाली पाहिजे आणि याच्यामध्ये काही चुकीचं नाही.
हम्म. नक्कीच.
पक्ष कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात आणि म्हणून जे वर्षानुवर्ष पक्षामध्ये काम करतात त्यांना वाटतं की आम्हाला संधी मिळाली पाहिजे.
हो. बरोबर.
पण जसं तिकीट मागणं हा कार्यकर्त्यांचा अधिकार आहे, तसा तो देणं हा पक्षाचा अधिकार आहे, हे आपण सर्वांनी मान्य केलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
आणि ज्या सर्वांनी आता आमच्याकडे चोवीस नगरसेवक पदाच्या जागा आहेत बारा प्रभागांमध्ये, त्याच्यासाठी आमच्याकडे अठ्ठ्याऐंशी अर्ज होते.
हो हो. हम्म. बरोबर.
सर्वांना उमेदवारी देणं शक्य नाही पक्षाला, म्हणून चोवीस नगरसेवकांच्या उमेदवारांची निवड पक्षाने केलेली आहे.
नाही.
आणि जर व्यक्ती म्हणून विचार केला तर आपले मतं वेगळे असू शकतात. मलाही वाटतं आता ज्या उमेदवारांना किंवा ज्या कार्यकर्त्यांना उमेदवाऱ्या मिळाल्या नाहीत ते आमचे पक्षातले सहकारी आहेत आणि ते निष्ठावंत आहे, याच्याबद्दल काही दुमतच नाही.
बरोबर.
पण पक्षाने आता जर उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत तर पक्ष कार्यकर्ता म्हणून त्यांचा प्रचार करणं आणि त्यांना निवडून आणणं हेच कुठल्याही पक्ष कार्यकर्त्याचं काम आहे आणि त्या भूमिकेतनं आम्ही सर्व पक्ष कार्यकर्ते काम करत आहोत.
बरोबर. काम आहे. नक्कीच. मागे एक आरोप किंवा चर्चा जनतेमध्ये बघावयास मिळाली. काही विरोधक म्हणत होते की जे आपले अपक्ष उमेदवार आहेत त्यांना मंत्री गिरीशभाऊ महाजनांचा सपोर्ट आहे. या चर्चेवरती काय बोलाल?
बघा, याच्यामध्ये सपोर्ट आहे म्हणण्यापेक्षा प्रत्येकाचे व्यक्तिगत संबंध आदरणीय गिरीश भाऊंचे आहेत, हे नाकारून चालणार नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
ते आपल्या जिल्ह्याचे आदरणीय मंत्री आहेत, पण भारतीय जनता पक्षाचे ते एक जबाबदार मंत्री आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली जाते.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
काल जर तुम्ही बघाल तर आदरणीय गिरीश भाऊ इथे स्वतः सटाण्यामध्ये येऊन गेले, संपूर्ण उमेदवारांची कार्यकर्त्यांची आढावा बैठक झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सर्वांना विनंती वजा सूचना केलेल्या आहेत की आपल्याला नगराध्यक्ष पदासह चो चोवीसच्या चोवीस नगरसेवक आपल्याला निवडून आणायचे आहेत आणि त्यांचं बारीक लक्ष या निवडणूक प्रक्रियेवर आहे.
हो. हम्म. बरोबर. बरोबर.
गिरीश भाऊ महाजन हे आमच्या भारतीय जनता पक्षाच्या विजयी उमेदवारांना आशीर्वाद देतील यावर आमचा विश्वास आहे. आणि राहिला विषय विरोधकांच्या प्रचाराचा, तर प्रत्येकाला विरोधकांनाही प्रचार करण्याचा अधिकार आहे, आपण त्याला नाकारता येणार नाही.
नक्की. बरोबर. नक्कीच. आपण बघितले की राज्याची राजकीय परिस्थिती खूपच बिकट आता बघावयास मिळत आहे. राज्यात मित्र आणि सटाण्यात शत्रू अशी परिस्थिती सध्या आता राजकीय वातावरण सध्या चालू आहे. म्हणजे महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल आणि भाजप असेल, या समोरासमोर सटाणा शहरामध्ये लढत आहेत. यामुळे महायुतीमध्ये किंवा जनतेमध्ये काय प्रतिक्रिया आहेत किंवा याकडे आपण कसं बघतात?
प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे,
बरोबर.
हे आपल्याला नाकारून चालणार नाही.
बरोबर.
आम्ही आज राज्यामध्ये एकत्र सत्तेमध्ये आहोत.
हम्म, हम्म.
ज्या ज्या ठिकाणी एकमत झालेलं नाही युतीबद्दल तिथे मैत्रीपूर्ण लढती होत आहेत आणि त्या माध्यमातून सर्वजण निवडणुकीला सामोरे जात आहेत.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
ते त्यांचं काम करतायत, आम्ही आमच्या पक्षाचं काम करतोय आणि जनता सुज्ञ आहे.
बरोबर.
जनतेला आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे, त्यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास आहे.
हम्म. नक्कीच.
म्हणून मला विश्वास आहे की लोक इतर कुठलाही विचार न करता आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वातलं केंद्रातलं सरकार असेल, आदरणीय फडणवीसांच्या नेतृत्वातलं महाराष्ट्रातलं सरकार असेल आणि आदरणीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वातलं
हम्म.
नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे, तर लोक भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना विजयी करतील.
बरोबर. नक्कीच. एकंदरीत आपण बघितलं की सटाणामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये असा एक आरोप केला गेला की सटाणा शहर विकास शून्य आहे, सटाणा शहरामध्ये विकासच झालेला नाही. काय सांगा?
जनता सुज्ञ आहे आणि जनतेने विकास सांगण्यापेक्षा जन जनतेने विकास बघितलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
मागच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये आदरणीय सुनील भाऊंनी जे लोकनियुक्त पदाच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळामध्ये काम केलं तर ते सर्व जनतेने बघितलेलं आहे.
हम्म. बरोबर.
आणि एक विकासवारी नावाची पुस्तिका प्रकाशित झालेली आहे आणि ती घराघरामध्ये पोहोचलेली आहे.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ही पुस्तिका मी तुम्हाला दाखवतो.
हम्म.
ही विकासवारी नावाचं पुस्तक आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये सर्व जे विकास कामं मागच्या पंचवार्षिकमध्ये झाले त्यांचा लेखाजोखा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सांगण्यासारखे अनेक कामं आहे, पण त्यातल्या त्यात नाना नानी पार्क असेल, स्कायवॉक असेल, पुनद पाणी पुरवठा योजना असेल, यासारख्या ठळक कामं करण्याचं काम आदरणीय सुनील भाऊ मोरेंच्या कार्यकाळामध्ये झालं आहे आणि त्या कार्यकाळावर जनतेचा आणि त्या कामांवर, विकास कामांवर जनतेचा विश्वास आहे.
हो. हम्म. बरोबर. नक्कीच. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर शेतकरी साठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी, पाणी प्रकल्प. तसं आपला पुनद पाणी प्रकल्प योजना ही राबवली गेली होती. नेमकी खरंच पुनद पाणी योजनेच्या माध्यमातून पाणी आलं का? आणि विरोधक असेही म्हणत होते की याच्यामध्ये काहीतरी भ्रष्टाचार झालेला आहे. नेमकी या पुनद पाणी योजनेसंदर्भात काय माहिती द्याल?
सटाणा शहराला सगळ्यात भेडसावणारा जो कोणता प्रश्न होता तो पाणी प्रश्न होता आणि माझ्या आया बहिणींच्या डोक्यावरचा हंडा जर उतरवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते पुनद पाणी योजनेच्या माध्यमातून झालं आहे आणि त्याच्यासाठी आदरणीय माजी खासदार सुभाषबाबा भामरेंचं मोठं योगदान राहिलं आहे.
बरोबर. हम्म, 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 हम्म. बरोबर.
आज त्यांच्या माध्यमातून आमदार आमचे विकास पुरुष दिलीपजी बोरसेंच्या मार्गदर्शनाने लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील भाऊ मोरेंच्या कार्यकाळामध्ये पुनद पाणी योजनेचं काम मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही बघाल तर अडीच हजार महिला प्रत्यक्ष पुनद पाणी पाणी प्रकल्पाच्या योजना बघून आलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तिथे त्यांनी सर्व बघितलंय आणि ते पाणी जर विरोधक म्हणतायत की योजना पूर्ण झाली नाही तर त्याचं जलपूजन झालं कसं?
हम्म. बरोबर.
जलपूजन झालेलं आहे, विरोधकांनी बघितलंय आणि जवळजवळ ती योजना पंच्याण्णव टक्क्याच्या वर पूर्ण झालेली आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
लवकरच घराघरामध्ये पाणी पोहोचेल.
अच्छा, नक्कीच. खऱ्या अर्थाने सटाणा शहराला मोठा एक प्रश्न भेडसावत असतो तो म्हणजे बायपासचा. मोठ्या प्रमाणे वाहतूक कोंडी या ठिकाणी होत असते आणि या ठिकाणी सटाणामधून बायपास करण्यात यावा अशी मागणी वारंवार होत असते, तर काय सांगाल?
अनेक सटाणा शहराची वाढती लोकसंख्या आणि गुजरातकडे जाणारा मार्ग म्हणून आमच्या शहरामधून प्रचंड वाहतूक आहे आणि त्याच्यामुळे अनेक निष्पापांचा बळी गेला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे सगळ्याधिक महत्त्वाचा जर प्रश्न काय आम्हाला भेडसावत असेल शहराला तर तो बायपासचा आहे.
बरोबर, नक्कीच.
आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांची सभा इथे शहरामध्ये झाली, त्यावेळेला त्यांनी आश्वासित केलं आहे की ही बायपास हा मंजूर होणार आणि त्याचं काम सुरू होणार.
बरोबर.
त्याच्यामुळे ते बायपासचं काम मंजूर होणार आहे आणि ते पूर्णत्वास जाणार आहे.
म्हणजे निवडणुकीनंतर बायपासचा प्रश्न मार्गी लागेल असं वाटतं.
निवडणुका झाल्यावर शीघ्रस्त शीघ्रम ते बायपासचं काम सुरू होईल.
बरोबर. आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत्या त्या खूप लांबणीवर पडलेल्या होत्या, तसंच त्यामुळे आपली सटाणा नगर परिषदेची निवडणूकसुद्धा गेल्या चार वर्षापासून रखडलेली आहे. काय वाटतं, हा चार वर्षाचा बॅकलॉग आता आपण कसा भरून काढणार?
भारतीय जनता पक्षाचं सक्षम नेतृत्व जनतेने बघितलेलं आहे. आदरणीय मोदीजी आज केंद्रामध्ये अठरा अठरा तास काम करतायत, त्यांच्याच पाऊल वाटेवर पाय ठेवून आदरणीय फडणवीस साहेब अहोरात्र काम करतायत.
बरोबर.
आणि मी सर्वांना खात्री देतो, जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने जर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि सर्व नगरसेवक आमचे निवडून आले तर दिवस रात्र काम करून हा चार वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम आम्ही नक्की करू.
नक्कीच. एक मोठा प्रश्न या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बघावयास मिळाला की नगर परिषदेची जी घरपट्टी पाणीपट्टी वाढलेली आहे त्या संदर्भात मोठा विषय त्या ठिकाणी मिळाला. कारण की नगर विकास मंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या जाहीर सभेमध्ये सटाण्यामध्ये सांगितलं होतं की आमचा शिवसेनेचा उमेदवार निवडून आला तर आम्ही घरपट्टी आणि पाणीपट्टी कमी करण्यासाठी प्रयत्न करू. नक्की घरपट्टी पाणीपट्टी किती वाढलेली आहे आणि नेमकी ती कमी करण्यासाठी काय आपण आपल्या पक्षातर्फे आपल्या उमेदवारातर्फे काय प्रयत्न करणार आहात?
दोन हजार सहापासून आत्तापर्यंत जेवढ्याही नगराध्यक्षांच्या कारकिर्दीमध्ये कारकिर्दी झाल्या त्याच्यामध्ये जेवढी घरवा घरपट्टी वाढ व्हायला पाहिजे होती तेवढीच घरपट्टीची वाढ ही आदरणीय सुनील भाऊंच्या कार्यकाळामध्ये झालेली आहे.
हो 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
राहिला विषय घरपट्टीचा, तर घरपट्टी कमी करणं हा नगर परिषदेचा अधिकार नाही आहे, तो माननीय हायकोर्टाचा अधिकार आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आणि निवडणूक झाल्यानंतर लवकरात लवकर हायकोर्टाच्या माध्यमातून हायकोर्टामध्ये आम्ही याचिका दाखल करणार आहोत आणि घरपट्टी कमी करण्याचं काम करणार आहोत.
हम्म, हम्म. बरोबर. नक्कीच. खऱ्या अर्थाने आपण बघितलं की जुना जुने सटाणा आपलं जे आहे त्यामध्ये व्यापारी दृष्टिकोनातून जुनं सटाणा संपत चाललेलं आहे अशा प्रतिक्रिया काही भागातून व्यक्त होतात. तेच वैभव परत मिळवण्यासाठी आपल्या पक्षातर्फे, आपल्या उमेदवारांतर्फे काय प्रयत्न झालेत किंवा काय करणार आहेत?
जुनं शहर हे आमच्या शहराची ओळख होते आणि शहराचं जे विस्तारीकरण सध्या वाढत्या लोकसंख्येमुळे सुरू आहे, तर आमचा जो भरणारा बाजार होता हा जुन्या गावातून आता साठ फुटी रस्त्याकडे वळलेला आहे.
वळलेलं आहे, बरोबर.
त्याच्यामुळे जुन्या गावामध्ये जी रेलचेल होती, जे वैभव होतं ते कमी झालं. याच्यात काही नाकारून ही सत्यता आहे, हे नाकारून चालणार नाही.
बरोबर,
आणि जुन्या गावाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आदरणीय आमचे आमदार दिलीपजी बोरसे साहेबांनी दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे.
नक्कीच. अरे वा.
यात्रा मैदानी यात्रा मैदाना पटांगणाचं जे सुशोभीकरण आहे त्याच्याबरोबरच बाजार ओट्यांचंही काम होणार आहे आणि तिथे जो बाजार आहे तो परत एकदा भरणार आहे. आणि या निमित्ताने सटाणा शहराचं जुन्या गावाचं जे वैभव आहे हे गतवैभव परत प्राप्त होणार आहे.
नक्कीच. खऱ्या अर्थाने जे आपले विकास कामांविषयी जे काही आपलं नियोजन आहे, जो आपला विकासनामा आहे किंवा आपली विकासाची वारी आपण जे पुस्तक प्रकाशित केलं आहे, ज्या माध्यमातून नक्कीच जनतेपर्यंत आपण प्रभावीपणे आपलं कार्य घेऊन जाणार तुम्ही स सफल झालेला आहात. परंतु आता जे आपले आदर्श नगरसेवक नगराध्यक्षपदाचे उमेदवार निवडून येतील, नेमकी ते कशा पद्धतीने काम करतील, तसं त्यांचं व्हिजन काय असेल? वैयक्तिक दृष्टिकोनातून आपण प्रचार प्रमुख होतात, वैयक्तिक आपण ह्या उमेदवारांशी चर्चा केलेली आहे का, किंवा कशा पद्धतीने नियोजन असणार आहे, निवडल्यानंतर कसे कामं ते हातात घेतील?
भारतीय जनता पक्ष हा विकासाची राजनीती करणारा पक्ष पक्ष आहे. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ही आमची त्रिसूत्री आहे.
बरोबर.
आम्ही अंत्योदय हा संकल्प घेतलेला आहे आणि हा अंत्योदय हा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी आम्ही काम करतो आहोत.
बरोबर.
नगरसेवक जे कोणी निवडून आमचे येणार आहेत ते जनतेचा विकास, प्रभागाचा विकास साधण्यासाठीच निवडून येणार आहेत.
बरोबर.
आणि स्मार्ट प्रभाग, जर एक प्रभाग स्मार्ट झाला तर त्याचं अनुकरण इतर प्रभाग करतील आणि त्यानिमित्ताने शहर स्मार्ट होण्यासाठी त्याची मदत होईल आणि एक स्मार्ट शहराचा, स्मार्ट सटाणा शहराचा संकल्प आम्ही साकार करू.
नक्कीच. बरोबर. नक्कीच. खऱ्या अर्थाने एक प्रश्न वारंवार येत असतो की सटाणा शहरामध्ये विकासच झालेला नाही असा आरोप आतापर्यंत आपल्या पक्षांवरती, आपल्या उमेदवारांवरती होत आहे. तर या विकास कामांसंदर्भात तुम्ही काय सांगाल? कोणकोणते कामं तुम्ही मार्गी लावले? हा पहिली पण प्रश्न मी तुम्हाला विचारला होता, रॅपिड पद्धतीने प्रश्न झाला की सविस्तर तुम्ही सांगताना काय सांगा की विकास कामं काय केली? विरोधक म्हणतायत की विकास शून्य झाला.
माझी विनंती विरोधकांना एकच असेल की त्यांनी विरोधासाठी विरोधाचं राजकारण करू नये आणि विकासवारी पुस्तक जर त्यांनी वाचलं नसेल तर त्यांनी नक्की वाचावं.
हम्म. हम्म, हम्म,
ते घराघरामध्ये गेलेलं आहे, काम केलं म्हणून ते सांगितलंय आणि ते दाखवलंय.
हम्म. बरोबर.
विकासवारी या पुस्तकामध्ये सगळ्या कामांचं विस्तृत वर्णन आहे.
बरोबर.
विरोधकांनी ते पुस्तक वाचलं नसेल तर त्यांनी ते वाचावं, म्हणजे त्यांना सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
हा प्रश्न विरोधकांना आहे, हा जनतेला नाही आहे. <laughs> जनतेला हे सत्य सर्वांसमोर आहे.
बरोबर, नक्कीच. नक्की आपल्या ह्या निवडणुकीमध्ये प्रचार प्रमुख आपण होतात, प्रचार करत संपूर्ण प्रचार संपन्न केलेला आहे, म्हणजे आज दिवसभरात हा प्रचार संपन्न होणार आहे. तर काय सांगाल की पक्षाचा सटाणा नगर परिषदेच्या या आपले तुमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, नगरसेवकचे उमेदवार आहेत, पूर्ण पॅनलचा वचननामा काय आपला?
पूर्ण पॅनलचा वचननामा जनतेचा वचननामा या नावाने आम्ही प्रसिद्ध केलेला आहे. आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते या वचननाम्याचं प्रकाशन झालं आहे आणि याच्यामध्ये शहराच्या विकासाचा जो संकल्प आहे, जे विजन आहे ते त्याच्यामध्ये मांडलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये सविस्तर बोलण्यापेक्षा या पुस्तकामध्ये सगळं वर्णन आहे.
अच्छा,
त्या पद्धतीने दिलेल्या वचननाम्यानुसार आम्ही काम करू.
नक्कीच. काय सांगाल जनतेला का मतदारांना काय आव्हान कराल?
मी या प्रसंगी जनतेला एकच प्रार्थना करतो, सुज्ञास सांगणे न लगे या उक्तीप्रमाणे भारतीय जनता पक्ष हा विकासाचं राजकारण करणारा पक्ष आहे, म्हणून त्यांनी भावनिकतेचं राजकारण न बघता विकासाच्या राजकारणाला महत्त्व द्यावं. आणि ही जी विकासवारी नावाचं पुस्तक आहे तर सटाणा शहराचा विकास साधण्यासाठी, सटाणा शहराला एका उत्तुंग लेवलला घेऊन जाण्यासाठी या विकासवारीचं विकास कामांचं विकास वारी पुस्तक जे प्रकाशित झालंय ते एकदा बघावं आणि विकास पुढे नेण्यासाठी विकासाचे वारकरी म्हणून मदत करावी आणि सर्वांना आशीर्वाद द्यावेत एवढीच मी प्रार्थना करतो.
नक्कीच. धन्यवाद दीपकजी. अब अगदी कमी वेळामध्ये संपूर्ण मुद्दे आपण व्यवस्थित मांडले, ल लोकांपर्यंत, जनतेपर्यंत, मतदारांपर्यंत. हे संपूर्ण आमचे प्रेक्षक जे आता हे मुलाखत बघत आहात त्यांच्यापर्यंत संपूर्ण मुद्दे आपल्या पक्षाचे काही वचननामा असेल, जाहीरनामा असेल, ते धोरण असतील किंवा आपल्यावरती जी काही टीका टिप्पणी होत आहे त्याचं विश्लेषण असेल, नक्कीच आपण अगदी सुंदर शब्दामध्ये या ठिकाणी केलं आणि आपण आज आम्हाला या मुलाखतीसाठी वेळ दिला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला जी जबाबदारी पक्षाने दिलेली होती त्याच पद्धतीने भविष्यात यापेक्षा मोठी जबाबदारी आपल्यावरती मिळो आणि आपल्या कार्यास देखील मी भरभरून शुभेच्छा देतो आणि आपण वेळ दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.